अत्यंत बोगस अर्थसंकल्प अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. विकास नव्हे, महाराष्ट्राला खड्ड्यात घालायचं काम सुरू झालंय. एकही संकल्प अर्थसंकल्पात नसल्याचा हल्लाबोल उद्धव ठाकरेंनी केलाय. महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, या अर्थसंकल्पात कर्जमाफी का झाली नाही असा सवाल उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना विचारला. दरम्यान प्रकल्पांना स्थगिती द्यायला आपण उद्धव ठाकरे नाही असा चिमटा फडणवीसांनी ठाकरेंना काढला होता. त्यावर उद्धव ठाकरेंनी पलटवार केला. अजित पवारांनी सादर केलेला अर्थसंकल्प निराशाजनक असल्याची टीका आमदार रोहित पाटील यांनी केली. अर्थसंकल्पात सर्वसामान्य नागरिक, शेतकरी आणि महिलांना दिलासा देण्यात आला नसल्याचा आरोप रोहित पाटलांनी केला. सादर केलेलं बजेट हे पोकळ घोषणांचा पाऊस असल्याचं खासदार बळवंत वानखेडे यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा होईल असं वाटलं होतं, तसंच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळेल असं वाटलं होतं, मात्र सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसणारं हे बजेट असल्याचं खासदार वानखेडे यांनी म्हटलेलं आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अर्थसंकल्पाचं कौतुक केलंय. महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा पुढे घेऊन जाणारा अर्थसंकल्प अशा शब्दात त्यांनी अर्थसंकल्पाचं कौतुक केलंय. गृह विभागाअंतर्गत सायबर गुन्हे रोखण्यासाठी अर्थसंकल्पातून विशेष निधी दिल्याची माहिती त्यांनी दिली. राज्यातील दोन कोटी त्रेपन्न लाख महिलांना आर्थिक लाभ दिला जात असल्याची माहिती पाली महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केला होता. जुलै महिन्यापासून अर्जाची छाननी सुरू होती अशी माहिती तटकरे यांनी दिली. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर विधिमंडळ परिसरात उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी एकमेकांना हस्तांदोलन केले. अर्थसंकल्पात मर्सिडीजचे भाव नाही वाढवले म्हणून ठाकरेंनी त्यांना टोलेबाजी केली. यावेळी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांकडे बघणं टाळलेलं आहे. काही लोकांना कावीळ झाली अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना नाव न घेता चिमटा काढला. अडीच वर्षात केवळ आरोप केलेत. विरोधी पक्ष चालवायला जितके आमदार लागतात तेवढे देखील आमदार मिळाले नाहीत असा हल्लाबोल शिंदेंनी ठाकरेंवर केला. कोणत्याही साखर कारखान्याची कर्जमाफी केलेली नाही असं स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलं. राज्यातील आठ साखर कारखान्यांना अकराशे कोटींचं कर्ज देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. यामुळे विरोधक आक्रमक झालेत. मात्र कर्जमाफी केली नाही. केंद्र सरकारच्या योजनेच्या मदतीनं कारखान्यांना डबघाईतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं अजित पवार म्हणाले. तीन ऑक्टोबर अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा होणार असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. तसंच तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दहा हजारांहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्यात येणार आहे. तो प्रकल्पांना देऊ केलेल्या विशेष प्रोत्साहन आणि सुविधा सुविधांमुळे जवळपास पाच लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती केली जाणार आहे अशी माहिती राज्याच्या अर्थसंकल्पात अजित पवारांनी दिली.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील खोपोली ते खंडाळा यातील मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ आणि इंधन दोन्हीची बचत होणार आहे. त्याचबरोबर वाहतूक कोंडीतून देखील सुटका होणार असल्याची माहिती राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना दिली आहे. ठाणे ते मुंबई नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असा उन्नत मार्ग बांधण्याचं नियोजन आखलंय. याद्वारे ठाणे, डोंबिवली, कल्याण अशी अन्य महत्वाची शहरं आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडली जाणार आहेत. पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करण्यात येते. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असून यात राज्य शासनाचा सव्वीस कोटी सहभाग आणि या बंदरामुळे तीनशे दशलक्ष मेट्रिक टन वार्षिक माल हाताळणी क्षमता निर्माण होणार आहे. जवाहरलाल नेहरू बंदराच्या सध्याच्या क्षमतेपेक्षा ही तिप्पट असणार आहे. तर दोन हजार तीस पर्यंत नव्या बंदरातून माल वाहतूक सुरू होणार आहे. राज्याला तांत्रिक वस्त्रोद्योगाचं जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करण्यात येणार. याचा उपयोग विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी होणार आहे. तर हातमाग विणकरांना सुविधा देण्यासाठी नागपूर इथं अर्बन केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे, अशी माहिती अजित पवारांनी दिली. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था गतिमान करण्यावर भर देणार असल्याचं अजित पवारांनी जाहीर केले. तसंच दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत अर्थव्यवस्था नेण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुंबईला आंतरराष्ट्रीय दर्जाचं महाविकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं राज्याच्या अर्थसंकल्पात अजित पवारांनी सांगितलंय. यात वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापारी केंद्र उभारले जाणार आहेत, असंही त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्पात ठाणे, रत्नागिरी आणि रायगडमध्ये नवीन रुग्णालय उभारणार उभारणार असल्याची घोषणा केली. ठाण्यात दोनशे खाटांचं, रत्नागिरीमध्ये शंभर खाटांचं संदर्भ रुग्णालय तर रायगडमध्ये दोनशे खाटांचं अतिविशेष उपचार रुग्णालय उभारलं जाणार असल्याची माहिती दिली. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षासाठी विजेचा दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला. ऊर्जा क्षेत्रातील नियोजन आणि कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या पाच वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे.
क्षेत्राच्या
यामुळे राज्यातील औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी होतील असं अर्थमंत्री अजित पवारांनी म्हटलं.
संकल्प आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही.
नाशिकमध्ये होणाऱ्या दोन हजार सत्तावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्याची राज्य सरकारकडून तयारी सुरू करण्यात आली. यासाठी नमामी गोदावरी अभियानाचा आराखडा तयार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर करताना दिली. कुंभमेळ्याच्या सुव्यवस्थित आयोजनासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्प जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण केला जाणार असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली. राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी ही माहिती दिली. या प्रकल्पासाठी एक हजार चारशे साठ कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित असल्याचं म्हणालेले आहे.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमधील आगामी कुंभमेळ्याबाबत गिरीश महाजन यांनी बैठक घेतली. या बैठकीत महाजन अतिक्रमण हटवण्याची मोहीम तात्काळ हाती घ्यावी असे निर्देश दिले. त्याचबरोबर साधुग्रामचे क्षेत्र एक हजार एकरपर्यंत विस्तारण्याचा निर्देशही महाजनांनी दिले. मुंबईतील मालाड, कांदिवली आणि चारकोपचे शिवसेनेचे विभाग प्रमुख लालसिंग राजपुरोहित यांना पक्षातून निलंबित केले. लालसिंग राजपुरोहित यांना निलंबित करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतला. लालसिंग राजपुरोहित यांनी चुकीचं वर्तन केल्यानं त्यांना निलंबित करण्यात आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील खटला केज न्यायालयाऐवजी बीड न्यायालयात चालवला जावा अशी विनंती अर्ज एसआयटीने केला होता. यावर पुढील सुनावणी अठरा मार्चला होणार आहे. वकिलांनी सुनावणीसाठी कालावधी वाढवून मागितला, त्यामुळे या प्रकरणातील पहिली सुनावणी केज न्यायालयातच होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केली आहे. अवादा कंपनीच्या बैठकीत सातपुडा बंगल्यात दोन पोलीस अधिकारी होते, पण चार्जशीटमध्ये पोलिसांची नावं का नाहीत असा प्रश्न दमानिया यांनी उपस्थित केला. योग्य दिशेने तपास होत नसल्याचा आरोपही दमानिया यांनी केला. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला नव्वद दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना काही सापडत नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय, मात्र तरीही आंधळेचा पत्ता अद्याप लागलेला नाहीये. सतीश भोसले उर्फ खोक्यावर शिरूर पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले. दाखल झाल्यापासून गेल्या चार दिवसांपासून खोक्या फरार आहे. त्याच्या अटकेसाठी शिरूर पोलीस ठाण्याची दोन पथकं विविध ठिकाणी रवाना झाली आहेत, मात्र अद्याप पोलीस यंत्रणेला खोक्याचा शोध लागलेला नाहीये. आमदार संदीप क्षीरसागराच्या पीएची गुंडगिरीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. शोरूमच्या सेल्स मॅनेजरला मारतानाचा हा व्हिडिओ. गाडी डिलिव्हरीच्या वादातून या मॅनेजरला मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. सतीश शेळके असं क्षीरसागराच्या खासगी पीएचं नाव आहे. संदीप क्षीरसागर यांनी मात्र मारहाण करणारा कार्यकर्ता आपला नसल्याचं स्पष्ट केलंय. बीड जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्यात. अंजनडोह गावाला पाणीपुरवठा करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. गावातील तीन पाणीपुरवठा योजनेची चौकशी करण्याची मागणीही ग्रामस्थांनी केली. मोर्चात महिलांचा विशेष सहभाग होता. चंद्रपूरच्या वरोरामध्ये शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांना तातडीनं वीज जोडणी देण्यात यावी, सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करावं यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्षवेधी आंदोलन केले. यावेळी बीडकरांना विकासाचं गाजर दाखवलं असा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला. तसंच अजित पवारांच्या प्रतिमेसमोर गाजर दाखवून लक्षवेधी आंदोलन केलं. यवतमाळच्या आर्णीमध्ये सरपंचांनी पुष्पा स्टाईल साडी परिधान करून जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन केले. जलजीवन मिशनची कामं अर्धवट राहिली आहेत, त्यामुळे अनेक गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवलाय. केंद्र आणि राज्य शासन जलजीवनाच्या कामासाठी निधी द्यावा यासाठी आंदोलन करण्यात आलं.
आशा आणि गटप्रवर्तक महिलांना किमान वेतन द्यावं यासह त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा द्यावा यासह विविध मागण्यांसाठी सांगलीमध्ये आंदोलन करण्यात आले. सांगली जिल्हा परिषद कार्यालयासमोर ही निदर्शनं करण्यात आली आहेत. परभणीमध्ये नागरिकांनी अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराच्या निषेधार्थ मोर्चा काढला. आरोपींना फाशी द्यावी तसंच पीडितेच्या कुटुंबियांना शासनानं दहा लाखांची मदत द्यावी या मागणीसाठी नागरिकांकडून मोर्चा काढण्यात आला. रायगड जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदारांनी अलिबागच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केले. थकीत बिलांची रक्कम तातडीनं द्यावी अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळगडाच्या जागतिक वारसा स्थळात समावेश करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र याला पन्हाळगडावरील ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. ग्रामस्थांनी बैठक घेऊन गडाचा जागतिक वारसा स्थळात समावेश करू नये अशी भूमिका घेतली. मुंबईत महिला आणि अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या. दोन हजार चोवीस मध्ये बलात्कार, विनयभंग आणि पोक्सो गुन्ह्यामध्ये मुंबईत दर दिवसाला तेरा गुन्ह्यांची नोंद होती. एअर इंडियाच्या विमानाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली. मुंबईहून न्यूयॉर्कला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या धमकीनंतर न्यूयॉर्कला जाणारे विमान मुंबईला परतलेलं आहे. अहिल्यानगरातील वडनेरमध्ये बिबट्याने एका शेतकऱ्यावर हल्ला केलेला आहे. शेतात पहाटे पाणी भरायला जात असताना या बिबट्यानं शेतकऱ्यावर हल्ला केला. या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाला. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्याच्या ओतूरमध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. मात्र अद्यापही परिसरात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यानं रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणं नागरिकांचं मोठं जिकरीचं झालंय. त्यामुळे बिबट्यांना तातडीनं जेरबंद करण्याची मागणी नागरिकांकडून होते आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरच्या विसापूर जंगलात वन्य प्राण्यांच्या शिकारीचं प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणी एका आरोपीला अटक केली तर तीन संशयित आरोपी फरार आहेत. आरोपींच्या ताब्यातून मृत साळिंदर जप्त करण्यात आले. यासह बंदूक आणि दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. आता पीएफ खात्यात कागदपत्रांविनाच माहिती अपडेट करता येणार आहे. आधार कार्ड लिंक केलेल्या कर्मचाऱ्यांना वैयक्तिक तपशिलातील कुठलीही माहिती बदलता येणार नाही. तर यापूर्वी माहिती बदलण्यासाठी सत्तावीस दिवसांचा कालावधी लागत होता. मात्र आता माहिती अपडेट करणं सोयीचं ठरणार आहे. वसई विरारकरांना मालमत्ता पाणीपट्टी कराचा फटका बसणार आहे. वसई मनपाच्या यंदाच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षीच्या तुलनेत तीनशे सत्त्याऐंशी कोटींनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे मालमत्ता करात साठ टक्के तर पाणीपट्टीत पंचवीस टक्क्यांनी वाढ केली आहे. नवी मुंबई विमानतळावर व्हीव्हीआयपी प्रवाशांसाठी वेगळे एक खास टर्मिनल होणार आहे. दोन हजार तीस पर्यंत नवं टर्मिनल उभारण्याची योजना विमानतळ प्रशासनानं आखली आहे. तर विस्ताराच्या पुढील टप्प्यात नवं टर्मिनल उभारलं जाईल. तर हे विमानतळ अभिनेते, अब्जाधीश, उद्योगपती आणि अतिमहत्वाचे नेते मंत्री यांच्यासाठी असणार आहे.
मुंबईतील जुन्या आणि धोकादायक इमारतींचा पुनर्विकास करणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. तसंच राज्य सरकार नवीन गृहनिर्माण धोरण आणणार आहे, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी घरं उपलब्ध होणार असल्याचं शिंदेंनी स्पष्ट केलं. पुढील तीन वर्षात मुंबई मेट्रोचं जाळं पूर्ण होणार आहे. अंधेरी मुंबई विमानतळ मेट्रोचं पंचावन्न टक्के काम पूर्ण झालेलं आहे. वडाळा ठाणे कासारवडवली मेट्रोचं ऐंशी टक्के काम पूर्ण झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात दहा मेट्रो लाईनला मान्यता मिळाली अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. देशात खाद्यतेल वापरात घट झाली आहे. भारतीय खाद्यतेल व्यापारी महासंघाच्या अभ्यासात ही बाब उघड झाली आहे. देशात खाद्यतेल आयातीत घट झाली आहे. देशातील साठा देखील कमी झाला आहे, तरीही तेलाचे भाव स्थिर आहेत. वापर घटल्यानं भाव नियंत्रणात राहिल्याचं स्पष्ट झालंय. कोल्हापूर शहरातील पाणीपुरवठा आज आणि उद्या बंद राहणार. या दरम्यान मुख्य वाहिनीवरील क्रॉस कनेक्शनचं कामं केली जाणार आहे. त्यामुळे आज आणि उद्या कोल्हापूरकरांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सात धरणांमध्ये पाच पूर्णांक अठ्ठावीस टीएमसी पाणीसाठा उपलब्ध आहे, तर छप्पन्न तलावात एक पूर्णांक बावन्न टीएमसी पाणीसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यातील सर्व पाणीसाठ्यांमध्ये मुबलक पाणी असल्याची जलसंपदा विभागाकडे नोंद आहे. दरम्यान शहराजवळील गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवल्यास जाणवायला सुरुवात झाली. मुंबईतील सात तलावांमधील पाण्याच्या साठ्यात लक्षणीय घट झाली. गेल्या तीन आठवड्यांपासून शहराचं तापमान सामान्य तापमानापेक्षा जास्त आहे. बीएमसीच्या आकडेवारीनुसार पंधरा दिवसात जलसाठ्यात सहा टक्क्यांची वाढ झाली आहे. आरटीई अंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठीचा आजचा शेवटचा दिवस आहे. ठाणे जिल्ह्यात निवड झालेल्या दहा हजार चारशे एकोणतीस विद्यार्थ्यांपैकी आतापर्यंत केवळ सहा हजार तीनशे एक्क्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश निश्चित झाले. उर्वरित विद्यार्थ्यांनी अद्याप प्रवेश त्यांनी घेतलेला नाहीये, त्यामुळे पुन्हा प्रवेशासाठी मुदतवाढ मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. वाशीमध्ये उन्हाच्या तीव्रतेमुळे जिल्हा परिषदेच्या शाळांचं वेळापत्रक बदलण्यात आले. सकाळी साडेसात ते साडे अकरा यावेळी शाळा भरवण्यात येणार आहे. या नवीन वेळापत्रकाची आजपासून अंमलबजावणी करण्यात आली आहे. अकोल्यात एकल महिला परिषद आणि परिचय परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांच्या समस्या, महिलांना सक्षमीकरण आणि महिलांसाठी असलेल्या शासनाच्या योजना महिलांपर्यंत पोहोचवाव्यात या उद्देशानं हा मेळावा घेण्यात आला. कल्याणमध्ये किन्नर महोत्सवाचं महापालिकेच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. किन्नर अस्मिता किन्नर ट्रस्टनं या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. किन्नरांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळावं यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोल्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा काढल्यानंतरही त्यांना झालेल्या नुकसानीचं नुकसानीची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाहीये. यासाठी शेतकऱ्यांनी अनेकदा H D F C agro general insurance कंपनीमध्ये चकरा मारल्या, मात्र कंपनीकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हा अधीक्षक कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. पुण्यातील उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मासेमारीवर बंदी घालण्यात आली, मात्र तरी अवैध मासेमारी होत आहे आणि त्यामुळे अवैध मासेमारी करणाऱ्यावर जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करत मच्छीमारांची जाळी नष्ट केली आहे.
वर्ध्याच्या सेलूमध्ये केळझर शिवारात नाकाबंदी करून विदेशी दारू साठा जप्त करण्यात आला. दारूची वाहतूक करताना पोलिसांनी कारवाई केली. यात आरोपीला अटक करण्यात आली. कारवाई सात लाखांचा मुद्देमाल जप्त केला. अमरावती पोलीस ठाण्यांमधील हजारो भंगार वाहनांची कायमस्वरूपी विल्हेवाट लागणार आहे. अनेक वर्षांपासून पोलीस ठाण्याच्या आवारात हजारो वाहनं बेवारस स्थितीत धुळखात पडले. दरम्यान वाहनांच्या मूळ मालकाशी संपर्क साधून त्यांना महिनाभराची मुदत देण्यात आली आहे. तर ही वाहनं परत न नेल्यास याचा लिलाव करण्यात येणार आहे. ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात प्लॅटफॉर्मवरील पत्र्याच्या शेडवर असलेल्या कचऱ्याला आणि बाजूला असलेल्या झाडाला आग लागली होती. या दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन दलाच्या मदतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. रायगडच्या कोलाड भिरा फाट्याजवळील भंगार गोदामाला भीषण आग लागली. आगीत भंगार साहित्य संपूर्ण जळून खाक झालेले आहे. आगीचं कारण अस्पष्ट असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे.